चंगेज खानने एकट्यानं जग कसं जिंकलं? तर त्याच्या पाठीमागे होत्या त्याच्या चार असामान्य कन्या, अलायकाय, अल अल्तून, चेचेगेन आणि तुमेलून. त्या फक्त राजकन्या नव्हत्या, त्या रणभूमी गाजवणाऱ्या योद्ध्या होत्या. प्रत्येकीनं साम्राज्याचा एक कोपरा हातात घेतला. कोणी व्यापार सांभाळला, कोणी गुप्तहेर कारवाया केल्या, कोणी सीमारेषा राखल्या, तर कोणी धोरणं आखली. चंगेज पश्चिमेकडे गेला, कारण पूर्वेकडे डोळा ठेवायची गरजच उरली नव्हती. त्या भागांवर त्याच्या कन्यांचं राज्य होतं. शत्रू जेव्हा हल्ला करायचे तेव्हा त्या शत्रूला बेचिराग करायच्या रणांगणात उभ्या राहिल्यावर चंगेजलाही लाजवतील इतक्या निर्दयी असत. आणि हीच खरी गोष्ट आहे. चंगेजखान पूर्वेचा राक्षस म्हणून ओळखला गेला, कारण त्याच्या कन्यांनी त्याचं साम्राज्य पाठीवर उचलून धरलं. इतिहासानं त्यांना दुर्लक्ष केलं असलं, पण तुम्ही विसरू नका.